नमस्कार. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा जवळजवळ 59,000 मतांनी पराभव झाला, जेव्हा की गेल्या वेळा 45,000 मतांनी त्यांनी माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांचा पराभव केला होता. आणि साधारणतः लोकसभा निवडणुकीच्या एक महिना अगोदर अशोकराव चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. त्याला भाजपने राज्यसभेवर खासदार केलं. त्याचबरोबर डॉक्टर गोपछडे यांना लोकांना असं की प्रतापराव पाटील चिखलीकर हे प्रचंड मताने विजयी होणार. या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ, ज्या 6 विधानसभा मतदारसंघात भोकर हा भाजपला 991 मतांनी मताधिक्य होतं, मुखेडमध्ये 3750 मताचं मताधिक्य होतं आणि या उलट देगलूरमध्ये काँग्रेसला 1180 मताचं मताधिक्य होतं, नायगावमध्ये 3500 मताचं मताधिक्य होतं, नांदेड दक्षिणमध्ये 19,000 मताचं मताधिक्य होतं, तर नांदेड उत्तरमध्ये 40,000 मताचं मताधिक्य होतं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये हा निकाल असा कसा काय लागला? काही जण असं म्हणत होते की अशोकराव चव्हाण यांनीच कदाचित असं केलं नसावं ना, पण या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, नामदार नितीन गडकरी, फडणवीस, नंतर अर्थ कराड यांच्यासह अनेकांच्या सभा झाल्या होत्या. दस्तूरखुद्द अशोकरावांचे अनेक सभा या मतदारसंघात झाल्या होत्या, गाठीभेटी झाल्या होत्या, प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या झाल्या होत्या. मला असं राहून राहून वाटत होतं निवडणुका लागायच्या अगोदर की आमदार तुषार राठोड, आमदार राजेश देशमुख, राजेश पवार, आमदार रातोळीकर हे कदाचित काही उलटं सुलटं गडबड करतील. पातळीवरचे किंवा राज्य पातळीवर येत होते ते सर्व नेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडेच यायचं, म्हणजे राज्यात आणि देशात वट्ट असलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात होतं. काही जण त्यांच्यावर असाही आरोप करत होते की त्यांची भाजपची भूमिका अगोदर राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर मी. त्यांच्यावर असा आरोप केला जायचा, अगोदर मी, नंतर माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ. पण अत्यंत कौतुक करावंसं वाटतं की जेव्हा तुषार राठोड यांच्या ठिकाणी सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना कशा पद्धतीनं गावकर किंवा आणखीन कुणी काही का राजेश पवार यांच्या विरोधात भिलवंडे, बच्चेवार, होटाळकर यांची भूमिका होती. संतुकराव हंबर्डे आणि कंदकुर्ते यांचं जमायचं नाही. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना जिकडं जावं तिकडं एकच ऐकायला मिळत होतं की या वेळा प्रतापरावांचा पराभव होणार. जेव्हा एवढ्या मोठ्या सभा झाल्या, एवढं मोठं नियोजन झालं, पण असं कसं काय? तर त्याचबरोबर दब्या आवाजात अशी पण चर्चा होती की काही ठराविक मंडळीच सूत्र चालू राबवत आहेत. गेल्या वेळेसच्या तुलनेत जो कार्यकर्त्यावरचा असेल, वेगवेगळ्या माध्यमावरचा असेल, जो 1/4 सुद्धा खर्च नव्हता. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही जण जिंकण्याच्या अगोदर तर असं म्हणजे निवडणुकीच्या अगोदर असं म्हटलं जायचं की प्रतापरावाला पर्याय नाही, सतत लोकात भेटणारे, लोकांचे कामं करणारे, लोकाला मदत करणारे. आता हळूहळू हळूहळू लोक नाव ठेवत आहेत, गावागावात भांडणं लावले, आपल्या विरोधात असणाऱ्या माणसाला संपवायचा प्रयत्न केला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या ठिकाणी मराठवाड्याच्या राजकारणाचा विचार करत असताना जरांगे फॅक्टर कुणालाही वाटत नव्हतं की एवढा प्रभावी ठरेल. आणि खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी म्हटल्याप्रमाणे की 3 पिढ्या उठू शकणार नाहीत असा सगळ्यांचा पराभव करावा. आणि याचं एक रोल मॉडेल उदाहरण म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघात मागं पुढं मागं पुढं सारखं जे लीडचं चालू होतं आणि ही भूमिका ज्या पद्धतीनं तिकडं होती त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये अल्पसंख्याक समाजाचे मोठ्या प्रमाणात मतदान असताना तो मतदार बिलकुल भाजपकडं फिरकला नाही. लोकांचा समज होता मोठ्या प्रमाणात घरकुल असेल, अन्न असेल, वेगवेगळ्या योजना असेल, लाभार्थ्यामध्ये अल्पसंख्याक समाज आहे.
दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक समाज काम केला. संविधान बदलणार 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 अशा प्रकारचं जो प्रचार केला होता तोही फॅक्टर काम केला आणि या ठिकाणी वंचित आघाडीनं म्हणजे अविनाश भोसीकर यांनी जवळजवळ 92,000 मतं घेतले. लातूरमध्ये सुद्धा 49,000 मतं हे वंचित आघाडीनं घेतले. वंचित हा तेवढा चर्चित नव्हता काय तरी, परंतु त्यांनी मताचे जे प्रमाण आहे ते मात्र विचार करण्यासारखं आहे. जे लोक वयोवृद्ध लोक आहेत, जे लोक जाणकार लोक आहेत, ते लोक मात्र यावेळा प्रतापराव पाटील यांचा पराभव होणार असं म्हणायचे. काही जण काही सांगता येत नाही म्हणायचे, काही जण निकालानंतर बघूया असं म्हणायचे. एकंदरीत नांदेड लोकसभा विचार करत असताना ज्या माणसाचं संघटन कौशल्य, ज्या माणसाचं लोकसंपर्क, ज्या माणसाचं प्रतापराव पाटलांचं हाय कमांडशी असलेला संपर्क हा अत्यंत म्हणजे कौतुक करावा असा होता. किंबहुना जिल्ह्यात येणारे अधिकारी हे सुद्धा कोण असावेत नसावेत हे करत होते. दब्या आवाजात चर्चा होत होती. देगलूरच्या निवडणुकीच्या वेळेस काही जण बोलत होते की देगलूरची पोटनिवडणूक झाल्यानंतर की या ठिकाणी काहीतरी मित्रमंडळाला आवर घालणं गरजेचं आहे, पण सत्ता असल्यानंतर बोलायला लोक घाबरतात आणि दुर्दैवानं म्हणा, सुदैवानं म्हणा किंवा योगायोगानं म्हणा, जेव्हा एखादा व्यक्ती अमुक करे सो कायदा हे चालवायचा प्रयत्न करतो त्यावेळा समोरचे चलू देतात म्हणून करतो. पण तसं अत्यंत एक चाणाक्ष, धूर्त, हुशार प्रतापराव पाटील चिखलीकर त्यांची तेवढीच दांडगी प्रचार यंत्रणा आणि अमित शहाची सभा असेल, ते काय घडलं काय तर काहीच नाही घडलं. जे घडलं हे जो 2-3 फॅक्टर जे आहेत की अल्पसंख्याक म्हणजे अहो कशाला म्हणतात, एका मतदारसंघामध्ये नांदेड उत्तरमध्ये 40,000चं मताधिक्य आणि शासनाच्या योजना ज्यांच्यासाठी आल्या, ज्यांनी राबवल्या, आता ह्याला काही पर्याय आहे का? लातूरमध्ये, लातूर शहरात असेल किंवा तिकडं हिंगोलीमध्ये असेल किंवा संभाजीनगरमध्ये असेल, या ठिकाणी अल्पसंख्याकाची मतं लाईन लावून हे कंप्लीट आणि कंप्लीट हे जे आहेत ते काँग्रेसला अर्थात मोदी विरोधात केली होती. मोदीचा एवढा भीती, एवढा बागुलबुवा नाही म्हणणार की मोदी आहे तो काही आपलं काही खरं नाही, अशा प्रकारचाही प्रचार केला गेला होता. आणि मग समान नागरी कायदा येणार, आणखीन काहीतरी होणार, पण भारत देश हिंदू राष्ट्र म्हणून नाही किंवा भारत देशाचा विचार करत असताना काही संत महंत सुद्धा हे निश्चितच मोदी विरोधात होते. आणि ही जी लाट होती की ज्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असेल, समृद्धी महामार्ग असेल, म्हणजे आपल्याकडं विकास केल्यावर मत मिळतं किंवा लोक मतं देतात म्हणून विकास किंवा विकासावर चर्चाही झाली नाही, एवढे कामं आले, रेल्वेचे कामं आले आणि ज्यांना रेल्वेचं काही देणे, विकास कामाचं काही देणे घेणं नाही, पण नांदेड लोकसभा निश्चित राग हा विशाल राठोड यांचा असेल, राजेश पवार यांचा असेल, राम पाटील रातोळीकरचा असेल, संतुकराव हंबर्डे यांचा असेल, पण सर्वांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न केला. नसता आमच्याकडं लातूरमध्ये थोडी गडबड झाली, यंत्रणाच कोलॅप्स, पण स्वतःची टीम, स्वतःची जीवाभावाची माणसं आणि कमी जास्तीला लोहा कंधार मतदारसंघातील जवळजवळ 1000 1,500 कार्यकर्त्याचा फौजफाटा असताना सुद्धा लोकांनी कशाचाही विचार केला नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, निश्चित अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज हा म्हणावा तेवढा काय की भाजपला मत देतच नव्हता. आणि जरांगे फॅक्ट हा फार फार म्हणजे फार मोठा हा प्रभावशाली राहिला, ज्याचा फटका दस्तूर खुद्द अशोकराव चव्हाण यांच्या ह्याला झाला. त्याचबरोबर प्रतापरावांच्या प्रचारसभेत त्यांची गाडी अडवण्यामध्ये गाडीवर दगडफेक करण्यात झाला. या उलट आपण जर पाहिलं तर वसंतराव चव्हाण यांच्याविषयी त्यांची प्रकृती बरोबर नाही, त्यांचा अनावश्यक खर्च नव्हता, फौजफाटा नव्हता, म्हणजे अक्षरशः एवढ्या कमी खर्चात की भगवान देता है तो छप्पर फाड के देता है. आणि काही लोक तर खाजगीत असं म्हणायचे की हे फिक्सिंग उमेदवार आहेत, डम्मी उमेदवार आहेत, वसंतरावांचं काहीच खरं नाही. आणि सगळ्यात भारी वक्ते म्हणजे मिस्टर अमित विलासराव देशमुख, त्यांचं भाषण आता वसंत या ठिकाणी बहरणार फुलणार अशा प्रकारचं त्यावेळा लोक विनोदानं मनोरंजन म्हणून बघायचं. निश्चित या निवडणुकीमध्ये हे कुणी कितीही पाठ बढून घेत असेल तर खरं गुडविल हे द्यावं लागेल, हे जरांगे पाटलांना द्यावं लागेल, अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधवांना द्यावं लागेल. आणि संविधानाची भीती दाखवून ज्या पद्धतीनं संविधान बदललं जाणार अशा प्रकारची भीती होती, अशा प्रकारची भीती व्यक्त केली गेली. आणि म्हणून शेवटी विकास हा महत्त्वाचा नाही, तर आम्हाला आमचं काय, आमच्यावर काही बंधनं येणार का? आणि काही जण तर अयोध्येविषयी बोलतात की अयोध्येचं एवढं केलं, मग त्याच्यावर आता खुलासे येत आहेत की अयोध्या म्हणजे ज्या ठिकाणी राम मंदिर आहे तिथं एवढं मायनस नाही, पण जवळच्या आजूबाजूच्या गावामध्ये मायनस आहेत. शेवटी संपूर्ण भारताचा ट्रेंड पाहत असताना उत्तर प्रदेशमध्ये झटका बसला फार मोठा, की ज्या ठिकाणी सपा ही चांगल्या प्रकारे आली आणि निश्चित दक्षिण भारतात काही राज्यामध्ये जरी चांगली साथ मिळाली असली तरी नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक हे बरेच ह्या निवडणुकीला कंगोरे आहेत. शेवटी या निवडणुकीच्या माध्यमातून शेवटी मराठवाड्यात जुना जाणता अनुभवी हा माणूस कोण, तर येणाऱ्या काळात काही जण म्हणतात अशोकराव चव्हाण यांना मंत्रिपद करून, आणि शेवटी जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि अल्पसंख्याकाचा प्रश्न हा कशा पद्धतीनं सोडवणार हा गंभीर प्रश्न आहे. कंप्लीट कधी नव्हे एवढं बायकॉट हे मुस्लिम मतदार बांधवांनी यांनी केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा जरी राबवल्या असल्या तरी भारताच्या एकात्मतेला छेद देणारी ही निवडणूक ठरली असंही काही जण म्हणतात. आणि त्याचबरोबर वेगवेगळे जाणकार, वेगवेगळे भविष्यकार, वेगवेगळे पत्रकार हे जेव्हा ED, CBI, अमकं GST असं बोलत होते त्यावेळेला महत्त्वाचं हे तीन फॅक्टर, एक अल्पसंख्याक, दुसरं मराठा आणि तिसरं म्हणजे अल्पसंख्याक, मराठा आणि दलित, हे तीन फॅक्टर फार महत्त्वाचे ठरले. OBC निश्चित लाभार्थी जरी नसले मोठ्या प्रमाणात तरी त्यांनी अधिकात अधिक मोदींना, प्रतापराव पाटील चिखलीकरांना मत देण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचवावा अशी सर्वांना आग्रहाची विनंती राहील. याशिवाय दब्या आवाजात अमक्या गावात देगलूरजवळ कोणतरी ब्राह्मण समाजाचा एक 5 लाखाचं काम घेतलेलं होतं, त्याला कामच करू दिलं नाही आणि एवढे लहान मनाचे प्रतापराव आहेत असं वाटत नाही. पण आज शेवटी आणि जर असेल तसं असेल तर ती गंभीर बाब आहे. शेवटी जगायचं का नाही हा जसा मुस्लिम समाजाला प्रश्न पडतो तसा ब्राह्मण समाजालाही पडतो. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एकंदरीत नांदेडमधल्या कार्यपद्धतीवर म्हणावा तेवढा प्रसन्न नव्हता. निश्चित चैतन्य हे बापू देशमुख यांच्यामुळं ना मतदारात ना त्यांच्या चैतन्य होते ना बापूसारखं ते वागले. त्याबरोबरच साले यांचा निश्चित सुंदर संचलन होत होतं, पण ते एवढे प्रवीण आहेत की त्याचा प्रभाव म्हणावा तेवढा जरी झाला नसला तरी परंतु अविनाश भोसीकर यांनी हे जे 92,000 मतं घेतले, या सर्व गोष्टीचा विचार करत असताना की लोक काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रकृतीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करत होते. बाकी कुणाला काय वाटतंय ते वाटो, पण सर्वांनी मतापेक्षा राष्ट्र महत्त्वाचं आहे. अ खासदार होणार का ब खासदार होणार यापेक्षा देश हा महत्त्वाचा आहे आणि या दृष्टिकोनातून सर्वांनीच विचार करायला हवा. अशी उभी फळी हे सुद्धा इकडं इकडं नाही, हे अत्यंत गंभीर आणि फार मोठा एक वॉर्निंग बेल आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. नमस्कार.